चला मी इथं करणार आहे नाश्त्यासाठी पास्ता. त्यासाठी मी इथं पास्ता उकडायला ठेवलेला आहे. त्यानंतर मी इथं सोयाबीनसुद्धा थोडेसे उकडून ठेवलेले आहे, कारण की सोयाबीन पास्ता बनवायचा आहे मला. तर बघा असं पिळून घ्यायचं आहे यांना. मी जेव्हा टाकेल तेव्हा पिळणार आहे, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी पिळून दाखवते मी. तर इथं सर्व साहित्य घेतलेले बघा. एक कांदा कापलेला आहे, शिमला मिरची अर्धी, रेग्युलर मिरच्या आणि कांद्यांचे वरचे टोप, मॅगी मसाला, लसणाचे तुकडे आणि टमाटे, हे सर्व काही साहित्य आपण घेतलेले आहे. कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे, कढीपत्ता कोथिंबीरसुद्धा घेतली आहे मी. कोथिंबीर धुवायला ठेवलेली आहे. तर बघा हे सर्व साहित्य घेतल्यानंतर इथं सो पास्ता आपला उकडून झालेला आहे. आता मी हा पास्ता आहे ना गाळणीमध्ये गाळून घेते. तर चला तोपर्यंत सर्व यूट्यूब फॅमिली कसे आहात, बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाओ ईश्वरचरणी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर बघा मी इथं आहे ना पास्ता छान प्रकारे असं गाळून घेतलेला आहे. तर चला मी इथं गॅस पेटून आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला ना थोडंसं तेल टाकायचे, जास्त नाही टाकायचे. नाश्त्यासाठी पास्ता आहे ना खूपच छान लागतो आणि त्याच्यामध्ये अजून सोयाबीन मिक्स केलेले खूप छान. तर मी इथं जिरं टाकलेलं आहे थोडंसं. त्यानंतर आपल्याला हे कांदे कापलेले ते टाकायचे इथं आणि हे मस्तपैकी असं लालसर परतून घ्यायचे. आणि लसणाचे बारीक बारीक छोटे छोटे तुकडे केले मी, ते सुद्धा आपल्याला इथं टाकायचे आणि परतून घ्यायचे. पास्ता आणि सोयाबीन मिक्स करून आपण लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा दिलं ना तरीसुद्धा चालतं, खूप आवडीने खातील ते. आणि आता मी इथं टाकलेल्या आहे मिरच्या, या पण छान मस्त असं परतून घ्यायचे. तर आता या मिरच्या टाकलेल्या आहे मी. रेग्युलर आपण ज्या मिरच्या यूज करतो ना त्या मिरच्या तिखट नाही येत त्या, त्यासाठी मी त्या मिरच्या इथं टाकलेल्या आहे. आणि ते सुद्धा आपल्याला छान मस्त परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला इथं टमाटे टाकायचे. आता हे टमाटेसुद्धा मस्त परतून घ्यायचे. आता हे थोडा वेळ राहू द्यायचे आपल्याला, पाच मिनटंपर्यंत आपल्याला हे इथं असं मस्त परतून घ्यायचे लालसर होईपर्यंत. तर तुम्ही बघू शकता आता हे छान मस्त असं लाल होईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता आता हे कांद्याचे वरचे टोप काढलेले होते ना मी, ते आता नंतर टाकायचे आपल्याला. आता टाकले मी. आणि शिमला मिरची हे यांना जास्त शिजू नाही द्यायचं आहे आपल्याला, त्यासाठी मी हे नंतर टाकलेलं आहे. यांची चव खूप छान राहते, जास्त नाही शिजू द्यायचं आहे यांना, त्यासाठी. तर चला आता मी इथं सोयाबीन टाकणार आहे. हे छान मस्त असं परतून घ्यायचं आहे.
हे तुम्ही असं टिपिंगला जरी दिलं ना लहान मुलांना तरीसुद्धा खूपच छान आवडीने खातील. त्यानंतर आपल्याला आता इथं सोयाबीन टाकायचे, ते पण आपल्याला मस्तपैकी असं परतून घ्यायचे. बघा दिसायलाच किती छान दिसतंय, खायला खूपच छान लागतंय. तुम्ही एकदा बनवून बघा तेव्हा तुम्हाला समजेल. तर चला आता इथं आहे ना मी थोडीशी चिल्ली मिरची टाकते, त्यानंतर थोडीशी आपली रेग्युलर मिरची टाकते मी. त्यानंतर पास्ता टाकायचा आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता बघा पास्ता कसा असा भाताचा खडासारखाच पडला, कारण की मी केव्हाचा त्याला गार्डनमध्ये निथळायला ठेवला होता ना, त्यासाठी तो असा झाला. तर तुम्ही आहे ना हाताने मोकळे करू शकता, माझ्याने मला आठवण राहिली नाही ती. त्यानंतर आपण इथं कोथिंबीर टाकलेली, भरपूर अशी कोथिंबीर टाकली. त्यानंतर हा पास्ता मसाला तो पण इथं टाकलेला आहे आणि मस्तपैकी असा आता परतून घ्यायचं आहे. छान प्रकारे असं परतून घ्यायचे, सर्व काही एकजीव करून घ्यायचे. आणि तुम्हाला जर कधी असं लसलशीत हवं असेल ना तर तुम्ही सिमला मिरची ते कांद्याचे टोप ते असं वेगळं परतून नंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, chilli sauce, soya sauce add करून नंतर लसलसीत करून मग हे टाकायचं, त्याच्यामध्ये खूप छान लागतं. मी आता इथं फक्त टमाटा सॉस टाकलेलं आहे, तसेसुद्धा खूप छान लागतं. पण मला हे असे सुक्के आवडतात ना, मी त्यासाठी हे सुक्केच करते. असे खूप आवडतात. तुम्ही असं सुद्धा वरून अजून प्लेटमध्ये घेतलं की टमाटा सॉस टाकून सुद्धा खूप छान लागतं. तर चला आता झालं आहे आपलं सोया सोयाबीन टाकून पास्ता खूप छान झाला आहे. आता सर्व करूया. बघा अशा प्रकारे मी इथं एका बाउलमध्ये सर्व करते. तर या तुम्ही सर्वजण पटापट नाश्ता करायला. तर हा झाला माझा दहा वाजेपर्यंतची ही माझी रुटीन होती. आता नाश्ता वगैरे झाला, नाश्ता वगैरे झाला. आता मी इथं कपडे लावले मशीनला. सर्व काही सकाळची रुटीन सर्व काही आवरलं मी, देवपूजा सर्व काही झालेलं माझं. त्यानंतर मी नाश्ता बनवला. त्यानंतर आता मला गोळी घ्यावी लागते सकाळी, मग त्याच्यासाठी मी आधी नाश्ता करून घेतला. त्यानंतर मी हे साड्या हाताने धुवून घेतलेल्या आहेत. या साड्या हाताने धुवून घेतलेल्या आहे मी आणि इथं पिळायला ठेवल्या होत्या मी मशीनला, कारण की साड्यांना आपले स्टोन वगैरे राहतात ना, डायमंड, त्यासाठी मी हाताने धुवून घेते आणि फक्त इथून असं पिळून घेते. ते स्टोन काही निघत नाही मशीनमध्ये, पण साड्या खराब होतात, त्यासाठी मी असं हाताने धुवून घेते आणि असं मशीनमध्ये पिळून घेते. त्यानंतर कपडे होते ते छोटे छोटे कपडे मी इथं साईडला धुवायला टाकलेले आहे. आता हे सर्व सुकले गेले, मी आता हे काढून घेते एका टपामध्ये. बघा हा डबा, या टपामध्ये मी सर्व काही आता साड्या मी इथं काढून घेतलेल्या आहे.
आता बाहेर टाकेल मी सुकायला. यांना काय नाही, दोन पाच मिनटं लागतात फक्त सुकायला, आधीच सर्व सुकून गेलेले असतात ते. तर त्यानंतर मी आता तुम्ही बघू शकता इकडे साईडला हे कपडे धुवायला ठेवलेले, हे धुतले जाते. आता हे सुद्धा धुतले गेले, हे सुद्धा मी आता इथं पिळायला ठेवते. आता मी मशीन बंद केलेलं आहे, कपडे टाकते मी इकडे पिळायला. आणि हे मशीनचं आहे ना खूप मस्त राहतं आणि सोपं राहतं, कारण की आपल्याला वेळ आपला खूप वेळ वाचतो. याच्याने मशीनला कपडे लावले की आपलं दुसरं काहीतरी काम होऊन जातं. त्यासाठी आहे ना मशीन आहे खूप छान, आपलं तेवढं काम होऊन जातं पटकन आणि तेवढा वेळ आपला वाचतो. आता अशा प्रकारे हे कपडेसुद्धा मी आता सुकायला टाकलेले. दोन पाच मिनटामध्ये हे कपडेसुद्धा सुकले जातील. हे बघा झाले कपडे सुकून, पटकन काम होतं. वॉशिंग मशीनने ना खूपच पटकन असं काम होतं, त्यासाठी हे मशीन खूप फायदेशीर आहे. तर बघा आता हे कपडेसुद्धा मी ज्या टपामध्ये साड्या काढल्या ना त्याच टपामध्ये हे कपडेसुद्धा मी आता टाकून देते. आज खूप सारं धुणं होतं, कारण बरं नव्हतं ना, मग तीन चार दिवसापासूनचे सुक्केच कपडे मी मशीनमध्ये गोळा करून ठेवले होते, त्यासाठी मी आज सर्व काही एकत्रच धुतले. आता बाहेर सुकायला टाकते मी, दोन पाच मिनटामध्ये सर्व काही कपडे सुकून जातात. त्यासाठी मी आता सर्व काही कपडे मी आता बाहेर टाकते सुकायला. हे बघा सर्व कपडे मला बाजारात जायचे म्हणून घाईघाई आहे, तर कपडे मी असे अशा प्रकारे सर्व काही साड्या वगैरे कपडे इथं टाकले ओट्यावर आणि साड्या खाली टाकल्या. दोन पाच मिनटात मी काढून घे तर सर्व टाकले. आता मी इथं बनवणार आहे ओल्या चवड्या. त्यासाठी मी बटाटे, टमाटे, कोथिंबीर, शिमला मिरची, लसणाची पेस्ट करून ठेवलेली आहे. तर चला आता मी गॅस पेटवून इथं कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता झाली ही माझी बारा नंतरची रुटीन. बारा वाजले, मी आता स्वयंपाकाची तयारी करते. त्यानंतर मी इथं जिरं राईची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर लसणाची पेस्ट आपल्याला इथं टाकायची आहे. छान प्रकारे आपल्याला हे परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला इथं टमाटे आणि बटाटे टाकायचे, ते पण छान प्रकारे असं परतून घ्यायचे. मस्त असं लालसर होईपर्यंत हे पण परतून घ्यायचे. बटाटे जर तेलामध्ये आपण परतून घेतले ना तर शिजायला त्यांना वेळ लागत नाही, त्यासाठी. तर चला मी आता इथं शिमला मिरची टाकणार आहे. मी इथं अर्धा शिमला मिरची घेतलेली आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून ती पण आपल्याला इथं टाकायची आहे. खूप छान चव येते बटाटे आणि शिमला मिरचीची चवड्यांमध्ये जर टाकले तर.
तर चला मस्तपैकी असं परतून झालेलं आहे आपलं. इथं मी आता ओल्या चवड्या मस्तपैकी निवडून धुवून स्वच्छ गाळणीमध्ये नितळायला ठेवल्या होत्या. त्यानंतर वाटीमध्ये काढल्या आणि आता मी इथं भाजी करायला टाकल्या. तर अशा प्रकारे या चवड्या पण आपल्याला मस्त परतून घ्यायच्या आहे. दारावर लॉरी आली होती, भाजीवाला आला होता, त्याच्याकडनं मी चवड्या घेतल्या. एक तास मला चवडी निवडायलाच लागले. अशा प्रकारे सर्व काही दिवसभर अख्खा दिवस कामामध्येच जातो. एक दिवस थोडा थोडाफारसुद्धा असा हात रिकामा राहत नाही माझा, दिवसभर कामच राहतं. त्यानंतर आपल्याला इथं थोडी हळद टाकायची, त्यानंतर थोडी चटणी टाकायची, त्यानंतर चवीनुसार आपल्याला इथं मीठसुद्धा टाकायचे आणि मस्तपैकी असं परतून घ्यायचे. आता मी थोडा रसाच करणार आहे याच्यामध्ये. ओल्या चवड्या रसावाल्या खूप छान लागतात, त्यासाठी मी एक ग्लास पाणी साईडला गरम करून ठेवलेले आहे. तर आमच्या घरात दोन जणांचे दोन प्रकारे, मला तर सुकीच भाजी आवडते आणि यांना रसावाली, म्हणून रसाच करते मी भाजीला. दोन जणांचे वेगवेगळे नाटक कुठं पुरवणार आहे, त्यासाठी मग ओलीच करून घेते मी भाजी, पातळ भाजी. हे बघा भाजी आपली आता इथं झालेली आहे, तुम्ही बघू शकता भाजीला कलरसुद्धा छान आलेला आहे. तर आता थोडीशी उकडी फुटली का परत थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, कारण की चवड्या शिजायला पाणी लागतं. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला इथं टाकायची आहे. आणि आता भाजी उकडायला लागली का झाकण ठेवते मी. तर चला आपली भाजी आता इथं छानच उकळायला लागलेली आहे. तर मी आता इथं झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्याने काय होतं ना, भाजी लवकर शिजते, त्यासाठी मी आता इथं झाकण ठेवणार आहे. भाजी मस्त उकळायला लागली आहे आपली इथं. हे बघा कलर तर बघा तुम्ही किती छान कलर आहे. आणि चला त्याआधी सर्व यूट्यूब फॅमिली व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा खूप छान उकडायला लागली ही भाजी आपली इथं. तर बघूया आपली भाजी आता पूर्ण उकळली गेली आहे. मी आता इथं पापड भाजून घेतलेला आहे. त्यानंतर चला आता आपण सर्व करूया. जेवणाचा ताट तयार करते मी अशा प्रकारे. तर चला सर्वजण जेवण करायला सुद्धा या. आणि कशी वाटली तुम्हाला ओल्या चवड्यांची भाजी तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पास्ता सोयाबीनची रेसिपी पण तुम्हाला नाश्त्यासाठी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा.
तर चला अशा प्रकारे चला आता आधी एक भाकर टाकून पापड भाजून यांना जेवायला वाढून दिलं. नंतर मी या दोन भाकरी नंतर मी बनवल्या, कारण भूक लागून गेली होती. मग मी नंतर जेवणारे. आता या दोन भाकरी पण मी इथं करून घेतलेल्या आहे. या बघा ज्वारीच्या भाकरी पचनाला खूप हलक्या फुलक्या असतात, त्यासाठी ज्वारीच्याच भाकरी बनवल्या मी. ही एक झाली, नंतर आता ही एक, ही पण अशा प्रकारेच बनवून घेतलेली मी. आता या भाकरी झाल्या का मी सुद्धा जेवणाला बसणार आहे. आता हे अशा प्रकारे झाले माझे. आता दीड वाजून गेले मला स्वयंपाक करता करता, एक ते दीड वाजून गेले. तर ही आता दोन वाजेपर्यंतची रुटीन होती माझी. त्यानंतर मग सर्व काही आवरलं, थोडासा आराम केला मी. नंतर चहा पाणी केली, भाकर झाली, जेवण केलं. जेवण करून मग थोडा आराम केला मी. नंतर चहा पाणी चार वाजेला. बघा ज्वारीची भाकर पण किती छान फुगते. हे बघा, आपण जर छान प्रकारे केल्या ना तर अशी फुगते मस्त. तर चला अशा प्रकारे मी आता करून घेतल्या भाकरी. आता मी सुद्धा बसते जेवणाला. झाले आपले भाकर. आता संध्या आराम वगैरे केल्यानंतर संध्याकाळचे पाच वाजले. त्यानंतर सर्व काही दिवाबत्ती संध्याकाळची संध्याकाळची दिवाबत्ती पण माझी इथं झालेली आहे. तर अशी होती माझी दिवसभराची रुटीन होती. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि सपोर्ट करा, सपोर्टीत राहा. व्हि व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करायला विसरू नका. लाईक तर नक्कीच करा. तर चला भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.